ऐतिहासिक अशा प्रकारचा हा सोहळा त्या ठिकाणी भविष्यामध्ये हा होणार आहे. कारण की आजच्या कलियुगामध्ये असल्या प्रकारचा उत्सव, निस्वार्थ उत्सव कुठंही चालत नाही. आदरणीय रामभाऊ महाराजांचे त्यांना काही उपदेश झाला असेल त्या पद्धतीने त्यांनी मार्गक्रमण करून हा उत्सव चालू केलाय. म्हणून तुम्ही सर्व गावकरी मंडळी भाग्यवान आहात की तुमच्या गावामध्ये सात दिवस वेगवेगळ्या प्रकारचे संत महात्मे येणार आहेत, बरोबर आहे का नाही? आदरणीय रामभाऊ महाराज राऊत सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतात, आदरणीय त्या ठिकाणी मनीषानंद महाराज येणारच आहेत, अच्युत महाराज सुद्धा येणारच आहेत, परंतु विशेष कृपा करण्यासाठी आदरणीय पूजनीय रामभाऊ महाराज राऊत सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. त्यांची जर तारीख घ्यायला गेलात तर पाच पाच सहा सहा वर्ष त्यांची तारीख भेटत नाही, परंतु तुमच्यावर पवन दादांची काहीतरी कृपा म्हणा म्हणून त्या ठिकाणी सर्व महात्मे एकत्रित येणार आहेत. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपला विषय चालू होता, विषय येतो त्यांचा झाला नारायण न आवडे जन धन माता पिता. की साधू संतांचा विषय एकच आहे, फक्त नारायण. त्यांना कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, जन धन माता पिता कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये आसक्ती नसून त्यांचा विषयच नारायण झाला. म्हणून ते काय म्हणतात की पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. अच्युत या नामाचा, या शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी आपण भगवंताचं चिंतन असा त्या ठिकाणी घेऊ शकतो. जो वदे अच्युत सर्व काळ, काय सर्व काळामध्ये भूत भविष्य वर्तमान या तिन्ही काळामध्ये जे भगवंताच्या नावामध्ये रत असतात ते संत कसे आहेत तर पुण्यवान आहेत. त्यांची वाणी कशी आहे? वाणी पुण्यवान आहे, बरोबर आहे का नाही? एक वेळचा असा प्रसंग आहे की आद्यगुरु शंकराचार्य त्या ठिकाणी भ्रमंती करत होते आणि भ्रमंती करत असताना धर्माचा प्रचार प्रसार करत असताना एका गावामध्ये पोहोचले आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना भूक लागल्यानंतर त्यांनी भिक्षा मागायला सुरुवात केली. भिक्षा मागत असताना एका घरासमोर ते गेले आणि भिक्षाची आरोळी ठोकली. आरोळी ठोकल्यानंतर घरातून एक एक महिला बाहेर आली आणि आल्यानंतर हातामध्ये त्या ठिकाणी भिक्षा घेऊन आली आणि सोबत एक छोटा मुलगा घेऊन आली आणि सांगितलं, महाराज ही भिक्षा घ्या, भोजन करा, तृप्त व्हा, परंतु हा मुलगा तुमच्या सोबत घेऊन जा. आद्यगुरु शंकराचार्य म्हणाले की काय कारण आहे की तू हा तुझ्या पोटचा मुलगा तू आम्हाला देत आहे? आणि आजपर्यंतचा इतिहासच असा आहे की जर ती वस्तू तुमच्या कामाची नसेल तर ती तुम्ही आमच्या पदरात टाकता. त्या मुलाला बोलता येत नव्हतं, त्या मुलाला बोलता येत नव्हतं, म्हणजे तुमच्या कामाचं नाही ते तुम्ही आमच्या पदरात टाकता. विठाला विठाला.
आणि आद्यगुरु शंकराचार्य म्हणाले याला बोलता येत नाही, ठीक आहे त्याला मी घेऊन जातो. ज्यावेळी आद्यगुरु शंकराचार्यांचा स्पर्श त्या बाळाच्या मुखाला झाला त्यावेळेस तो त्या ठिकाणी बोलायला लागला. काय आद्यगुरु शंकराचार्य म्हणाले कोण आहेस तू? तर त्यांनी उत्तर दिलं चिदानंद रूपम शिवो होम शिवो होम. काय मी कोण ऐसा करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. अरे मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी झाला हे कळण्यासाठी तर आपण आलेलो आहेत. आणि त्या बाळाला इतक्या लहान वयामध्ये आद्यगुरु शंकराचार्य भेट भेटले आणि त्या मुलाचा त्या ठिकाणी उद्धार झाला. मला काय सांगायचं की जो वदे अच्युत सर्व काळ, त्या शंकराचार्यांची वाणी एवढी पुण्यवान आहे की त्यांच्या एका शब्दामध्ये त्या बाळाला त्या ठिकाणी बोलतं केलं. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बरं, संत हे पवित्र आहेत, त्यांची वाणी सुद्धा पुण्यवान आहे, परंतु त्याचा तुम्हा आम्हाला काय फायदा? ह्या अभंगाचा दुसरा चरण.
तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
तयाच्या
आ जळतील राशी पातकांच्या, जळतील राशी पातकांच्या, पातकांच्या पातकांच्या तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, पातकाच्या पातकाच्या तयाच्या
तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
काय संत महात्म्याच्या चिंतनानं त्यांच्या नामामध्ये एवढी ताकद आहे की अनेक अशा प्रकारचे असलेले दोष त्या ठिकाणी नष्ट नाही तर कायमचे त्या ठिकाणी मूळतः नष्ट होतात. काय जळतील हा शब्द वापरलेला आहे. काय जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना त्यांच्या जीवनामध्ये किती त्रास झाला हे तुम्हाला सांगायचं काही काम नाही. की काय रामेश्वर शास्त्रींनी त्यांना त्यांचा लीला गाथा बुडवायला लावला. काय की तुकाराम महाराजांची वाणी एवढं पुण्यवान होती की एके वेळी रामेश्वर शास्त्रींना त्या ठिकाणी जात असताना बाहेर त्या ठिकाणी अनगरशहा फकीराचा आश्रम लागला आणि त्या आश्रमामध्ये एक अशा प्रकारची विहीर होती आणि पूर्ण काठोकाठ त्या ठिकाणी भरलेली विहीर आणि रामेश्वर शास्त्रींना त्या ठिकाणी त्या विहिरीमध्ये स्नान करण्याची इच्छा झाली. परंतु तिथल्या व्यक्तीने सांगितलं की तुम्हाला स्नान करण्याची इच्छा आहे मान्य आहे, परंतु तुम्ही पाणी बाहेर काढा आणि स्नान करा, या विहिरीमध्ये उडी मारण्याची परमिशन नाही. परंतु रामेश्वर शास्त्री थोडे अहंकारी होते, त्यांनी त्या विहिरीमध्ये उडी टाकली आणि टाकल्यानंतर जो काही अनगरशहा नावाचा फकीर होता त्या फकीरानं सांगितलं की अब ऐसे ही डुबते रहना. रामेश्वर शास्त्री जसे जसे पाण्यातून वर आले की त्यांच्या अंगाचा दाह त्या ठिकाणी अंगामध्ये आग व्हायची, पुन्हा पाण्यामध्ये जायचे. असं काही ठराविक काळ करत राहिले, परंतु संपूर्ण वेळ तर पाण्यामध्ये राहू शकत नाही. पाण्याच्या बाहेर आले की रामेश्वर शास्त्री त्या ठिकाणी उड्याच मारायचे, संपूर्ण अंगाचा दाह त्या ठिकाणी होत. मग अनगरशहाला ते शरण गेले, परंतु अनगरशहाने सांगितलं मी शब्द दिला, मी शब्द सांगितला, परंतु याचं तुमचं जे काही संकट आहे या संकटाचं निरसन तुकाराम महाराज करतील. रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांकडे गेले. तुकाराम महाराजांना कळालं की रामेश्वर शास्त्री आलेले आहेत. त्यांनी लगेच एक अभंग लिहिला आणि रामेश्वर शास्त्रींना वाचायला दिला. तो अभंग वाचता क्षणी त्यांचा अंगाचा दाह कसा झाला तर शांत झाला. मला तुम्हाला यातून एकच सांगायचं की त्यांची वाणी कशी आहे, पुण्यवान आहे. काय अभंग लिहिणे म्हणजे काय की तुकाराम महाराजांची वाणीच आहे ना. तुकाराम महाराजांनी जो अभंग लिहून दिला तो अभंग रामेश्वर शास्त्रींनी वाचला आणि वाचल्यानंतर त्यांचा अंगाचा दाह कमी झाला. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वाणीमध्ये एवढं पुण्य पुण्य आहे की हा तो त्यांना दोषींना सुद्धा ते तारून नेऊ शकतात. विठाला काय दुसरा एक असा प्रसंग आहे की जगद्गुरु तुकाराम महाराज त्या ठिकाणी डोंगरावर भजन करत बसले होते आणि भजन करत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांचे चौदा मुख्य टाळकरी आहेत.
त्यापैकी गंगाराम मवाळ नावाचा टाळकरी त्या ठिकाणी त्याची दूध देणारी त्या ठिकाणी म्हैस त्या ठिकाणी हरपली होती. त्या म्हशीच्या शोधामध्ये तो त्या ठिकाणी जंगलामध्ये त्या ठिकाणी डोंगरामध्ये फिरत होता आणि फिरत असताना त्या ठिकाणी तो जगद्गुरु तुकाराम महाराज जवळ आला आणि महाराजांना विचारलं त्यांनी की माझी दूध देणारी म्हैस त्या ठिकाणी हरपलेली आहे, तुम्ही पाहिली का? वाक्य लक्ष देऊन ऐका, त्याचा उपयोग तुम्हाला सुद्धा होऊ शकतो. तुकाराम महाराजांनी एकच उत्तर दिलं की अरे वेड्या, हा मनुष्य देह म्हैस पाहण्याकरता आहे की देव पाहण्याकरता आहे? त्याच वेळी गंगाराम मवाळनी त्या म्हशीचा म्हशीचा त्याग तर केलाच, परंतु सर्व संसाराचा त्याग करून तुकाराम महाराजांसोबत त्या ठिकाणी त्यांच्या टाळकऱ्यामध्ये ते सामील झाले आणि त्यांना चौदा टाळकऱ्यापैकी एक मुख्य टाळकरी म्हणून मान मिळाला. विठ्ठला,
ठाला ठाला ठाला
म्हणजे तुम्हाला एकच सांगतोय मी काय की संतांच्या वाणीमध्ये काय ताकद आहे, त्यांची वाणी किती पुण्यवान आहे. एका वाक्यामध्ये गंगाराम मवाळांचं आयुष्य बदलून गेलं, त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं. त्याला काय कारण आहे की संत हे पवित्र आहेत, त्यांची वाणी सुद्धा पवित्र आहे. का पवित्र आहे? करते सदा अच्युत नामामध्ये रत आहेत, म्हणून त्यांच्या वाणीमध्ये ती ताकद आहे, म्हणून ते तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन करू शकतात. विठ्ठला विठ्ठला.
ठाला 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 ठाला.
तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. त्यांचं जर नाव घेतलं तुम्ही काय, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम,
कापे. धन्य तुकोबा
धन्य तुकोबा समर्थ. अहो जर तुकाराम महाराजांचं नाव घेतलं तर यम सुद्धा कापतो, तुमचे दोष नाहीसे का होतील? म्हणून सर्वांनी एकदा तुकाराम महाराजांचं भजन करू.
राम तुकाराम तुकाराम
तुकाराम हे
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
काय तुकाराम महाराजांचं जर नाव घेतलं तर यम सुद्धा त्या ठिकाणी कापतो, बरोबर आहे की नाही? म्हणून संत महात्म्यांची वाणी, त्यांचं नामस्मरण केल्यानंतर काय होतं, देव सुद्धा त्यांच्या पाठीमागं धावतो. अभंगाचं तिसरं चरण.
देवते रज माते, देवते रज चरणाचे माते, देवते
देव
तेरा चरणाचे माते, तेरा चरणाचे माते,
रज चरणाचे माते, देवते चरणाचे माते, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे तयाच्या चिंतन करतील दोष, तयाच्या चिंतन करतील दोष.
धावत चालत
चालती मागे मागे धावत चालती मागे मागे चिंतन करतील दोषी, करतील दोषी.
मागे मागे धावत चालती मागे मागे, दयाच्या चिंतने तरतील दोषी, दयाच्या चिंतने तरतील दोषी.
देव इच्छिरज चरणाची माती धावत चालती मागे मागे. देवाची एकच इच्छा आहे की त्यांना काय आपल्या भक्ताचं त्या ठिकाणी प्रेम, आपल्या भक्ताचं सानिध्य त्याला लाभावं, म्हणून देव भक्ताच्या पाठीमागे त्या ठिकाणी पळत असतो. काय जगद्गुरु तुकाराम महाराज ज्यावेळेस साधना करायला जायचे त्यावेळेस त्यांच्या पत्नीला सांगून जात नव्हते की मी आज या डोंगरावर चाललो किंवा त्या डोंगरावर चाललो. तुकाराम महाराज त्या ठिकाणी साधनेला गेल्यानंतर त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी त्यांची नहारी घेऊन जायच्या, त्यांचं भोजन घेऊन जायच्या, परंतु त्यांना माहीत नसायचं की आपले मालक कुठल्या रस्त्याने आणि कुठे गेलेले आहेत. त्यांनी एकच सांगितलं तुकाराम महाराज की मला जर तुला शोधायचं असेल तर त्या रस्त्याची कण रजकण घ्यायची, कानाला लावायची आणि ज्या कणातून, ज्या मातीच्या कणातून विठ्ठल विठ्ठल हा ध्वनी येईल त्या रस्त्यानं तू निघायचं. आणि त्या रस्त्याने त्या ठिकाणी आपल्या जिजाबाई त्या ठिकाणी निघाल्या आणि जात असताना त्यांच्या पायामध्ये त्या ठिकाणी काटा रुतला. काटा रुतल्यानंतर त्यांच्या डोक्यावर जी काही शिदोरी होती ते शिदोरीचं टोपलं त्या ठिकाणी खाली पडलं आणि पडल्यानंतर पांडुरंगाने सुद्धा त्या ठिकाणी गोपाळाचं रूप धारण करून त्या ठिकाणी तो हजर झाला आणि विचारू लागला की तुमच्या पायामध्ये त्या ठिकाणी काटा मोडलाय, तो काटा काढण्यासाठी त्या ठिकाणी मी आलो. बरोबर आहे का नाही? आणि काटा काढण्यासाठी एक प्रोसेस, एक पद्धत असते. ती पद्धत म्हणजे ज्या व्यक्तीच्या पायाला काटा मोडलाय तो पाय आपल्या मांडीवर घ्यावा लागतो. साक्षात विठ्ठलाने जिजाबाईंचा म्हणजे आवलीचा पाय त्या ठिकाणी आपल्या मांडीवर घेतला आणि काटा काढायला सुरुवात केली. काटा काढायचा म्हटल्यानंतर ती जागा कशी असते? अस्वच्छ असते, त्याच्यामध्ये धूळ माखलेली असते आणि ती धूळ स्वच्छ करण्यासाठी जगाच्या मालकाने म्हणजे पांडुरंग परमात्म्याने आपल्या तोंडामध्ये बोट घातलं आणि जिजाबाईंच्या पायाला लावलं आणि ती धूळ साफ करून परत आपल्या मुखामध्ये ती धूळ घेतली, ते रजकण घेतले आणि तो काटा त्या ठिकाणी काढला. आपला विषय दृष्टांत संपला. सिद्धांत हा घ्यायचा आहे की देव भक्ताच्याही सेवकाचं रजकण चाकण्यासाठी त्यांच्या मागे मागे फिरतो. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
देव इच्छिरज चरणाची माती धावत चालती मागे मागे. काय जो काही पांडुरंग परमात्मा पंढरपुरामध्ये आलेला आहे तो कशासाठी आलेला आहे? तो प्रेमाच्या, तो सेवेच्या बळावर त्या ठिकाणी पुंडलिकाने त्या ठिकाणी आणलेला आहे. बरोबर आहे. सवे तुकया मेला त्याने अगुण आणला. भगवंताला सेवेच्या प्रेमाच्या बळावर त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. म्हणून प्रेमाच्या बळावर तुम्ही आम्ही भगवंताला, आपल्या गुरुला आपलंसं त्या ठिकाणी करू शकतो. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठाला विठाला.
देव इच्छी रज चरणाची माती, धावत चालती मागे मागे. बरोबर आहे का नाही? आणि नंतर तुकाराम महाराज काय म्हणतात की संत आणि देव यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही. का भेद नाही? अभंगाचं चौथं चरण.
धावत चाल काय त्या उरले वेगळे अनेक, काय त्या उरले वेगळे अनेक,
काय त्या
काय त्या उरले वेगळे आणिक, काय त्या उरले वेगळे आणिक,
आ काय त्या उरले वेगळे अनेक, काय त्या उरले वेगळे अनेक.
काय त्या उरले वेगळे आणिक, काय त्या उरले वेगळे आणिक.
वैकुंठ नायक
वैकुंठ नायक
जया कंठी जयाच्या चिंतने तरतील दोषी, जयाच्या चिंतने तरतील दोष,
दयाच्या चिंताने
वैकुंठ नायक, वैकुंठ नायक
जया कंठी जयाच्या चिंतने टळतील
तयाच्या चिंतने तरतील तयाच्या चिंतने तरतील दोषी.
टळतील.
काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी. ज्यांच्या हृदयामध्ये भगवंत स्वतः विराजमान आहेत त्यांच्यामध्ये आणि देवामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा निमित्त मात्र आहे, म्हणून देव आणि संत यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही. शेवटचं उदाहरण सांगतो. काय, जगन्नाथपुरमध्ये भगवान जगन्नाथाच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी त्यांच्या लाडक्या असणाऱ्या भक्त कर्माबाईचं मंदिर आहे छोटंसं. काय, कर्माबाई हा दलित समाजामध्ये त्या ठिकाणी जन्माला आल्यामुळं तिथल्या ब्राह्मणांनी त्यांना मंदिरामध्ये प्रवेश दिला नाही. एक वेळचा प्रसंग आहे की कर्माबाई त्या ठिकाणी सकाळी उठल्या आणि उठल्यानंतर स्नान संध्या आदी न करता फक्त प्रेमापोटी त्यांनी भगवंतासाठी खिचडी बनवली. काय, आणि खिचडी बनवून एका मडक्यामध्ये त्या त्या ठिकाणी मंदिरामध्ये घेऊन गेल्या आणि सांगितलं की माझ्या जगन्नाथाला याचा भोग त्या ठिकाणी लावा. माझ्या जगन्नाथाला त्या ठिकाणी भूक लागली असेल, सकाळ झालेली आहे, त्याला तुम्ही काय करा तर भोग लावा. परंतु तिथल्या पंड्याने म्हणजे ब्राह्मणाने भगवंताला भोग लावला नाही. आणि अशाच अवस्थेत कर्माबाई ह्या घरी परतल्या आणि परतल्यानंतर त्यांनी आपल्या घराचा दरवाजा लावून त्या तीन दिवस त्या तशाच त्या ठिकाणी उपाशी राहिले. परंतु जगन्नाथाला त्या ठिकाणी कळवळा आला, त्यांची दया आली. आले आल्यानंतर कर्माबाईचं त्या ठिकाणी दार ठोठावलं आणि देव म्हणू लागला की अगं कर्मे, मी स्वतः जगन्नाथ आहे, तुझी खिचडी खाण्यासाठी मी तुझ्या घरी आलेलो आहे.
म्हणून कर्माबाईच्या प्रेमानं जगन्नाथाला त्या ठिकाणी घरी आणलं. म्हणून तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या, काय त्या उरले वेगळे अनेक वैकुंठ नायक तया कंठी. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज सांगतात, तु
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम,
म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
तुका म्हणे देव भक्ताचा
तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
आय तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम.
तेथे वगनाम त्रिवेणीचा, तेथे वगनाम त्रिवेणीचा, दयाच्या चिंतने तरतील दोषे, दयाच्या चिंतने तरतील दोषे.
तेथे वगनाम त्रिवेणीचा, तिथे वगनाम त्रिवेणीचा, दयाच्या चिंतने तरतील दोषे, दयाच्या चिंतने तरतील दोषे.
जळतील राशी पातकाच्या, पातकाच्या, आ आ जळतील राशी आ आ आ
जळतील
तीन राशी पातकांच्या
देव भक्ताचा संगम तेथे ओघनाम त्रिवेणीचा विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा
आ विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा.
शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देव भक्ताचा संगम तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. भक्त आणि नाम आणि देव त्या ठिकाणी अप्रगट रूपाने त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी हा त्रिवेणी संगम त्या ठिकाणी आज या ठिकाणी रणीवाडीमध्ये चालू आहे. आणि आजची ही दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा पवनदादाच्या प्रेमातून करण्याचा हा योग आला. आदरणीय पूज्य मनीषानंद पुरीजी महाराज यांच्या प्रेमातून आदरणीय पवनदादांनी फोन केला आणि या सेवेला त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा त्या ठिकाणी योग आला. म्हणून पवनदादाचे खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी या वयामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही घरचा आणि कुठल्याही परिस्थितीचा आधार नसताना हा उत्सव त्या ठिकाणी ते सुरू केला आहे, चालवत आहेत. म्हणून पहिला आणि सर्वात आनंदानं त्यांना मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आल्यानंतर त्यांच्या आईंनी एक शब्द वापरला की काय, आम्ही गरीब आहोत. आपण गरीब नाही, परमार्थ महाधन, हे धन आपल्याकडे असताना आपण गरीब कोण्या येणार आहोत. म्हणून असे त्या ठिकाणी करा, कारण की तुम्ही तुमच्या प्रेमानं त्या ठिकाणी आज महाराष्ट्रातले हे काही दिग्गज कीर्तनकार आहेत हे तुमच्या त्या ठिकाणी गावामध्ये येत आहेत. म्हणून आल्यानंतर कुठल्याही कीर्तनकाराला कोणालाही हे शब्द कधी वापरायचे नाही, कारण की परमार्थासारखं महाधन आपल्याकडे असताना आपण गरीब आहोत काय. अहो सोने उणे आम्हा मृत्युके समान, आपण त्याला तुच्छ माती मानणारे माणसं आहोत आणि आपण प्रेमाला किंमत देणारे आपण माणसं आहोत, बरोबर आहे का नाही? म्हणून त्याच प्रेमानं आज ही कीर्तन रूपी सेवा माझ्याकडे पवनदादांनी दिली आणि आदेश म्हणून दिली आणि त्या ठिकाणी मी आदेश पाळला आणि आजची कीर्तन रूपी सेवा करण्याचा प्रयत्न केला. म्हणून झालेली सेवा माझे गुरु परमपूज्य परमहंस परिव्राजकाचार्य श्री श्री एक हजार आठ आचार्य स्वामी हरिचैतन्यानंद सरस्वती महाराजांच्या पूज्य बाबांच्या चरणी अर्पण करतो. काय जे काही योग्य असेल, घेण्यासारखं असेल ते माझ्या गुरुदेवांचं आहे आणि जे काही अशुद्ध शब्द असतील ते माझा बुद्धीचा दोष म्हणून माझे मला त्या ठिकाणी परत करा. म्हणून एकदा पुन्हा एकदा तुम्हा सर्व गावकरी मंडळांना एकच आव्हान, एकच विनंती करतोय, काय हा जो उत्सव चालू आहे या उत्सवाला तुम्ही प्रतिसाद द्या, पवन दादाला सहकार्य करा. काय अन्नदानाच्या रूपात असेल, महत्वाचं म्हणजे तुमची उपस्थिती महत्वाची आहे. काय कमीत कमी हा हॉल तरी पूर्ण त्या ठिकाणी गच्च भरायला पाहिजे, एवढी उपस्थिती रोज असायला हवी. म्हणून तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्वांना कळकळीने एकच सांगतोय, काय पुढील जे काही दिवस राहिले असतील पाच सहा दिवस, पाच सहा दिवस पवन दादांना तुम्ही सहकार्य करा. आणि या तुमचा गावचा जो उत्सव आहे हा उत्सव त्याला भरभराट हा याच्यामध्ये आनंद कशा प्रकारे घेता येईल हे या ठिकाणी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. म्हणून झालेली सेवा पूज्य बाबांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.